अंतरिक्ष पार्श्वनाथ शिरपूर जैन तीर्थ हे अतिप्राचीन तीर्थक्षेत्र असून कोणत्याही आधाराशिवाय अर्धांतरी प्रतिष्ठित असणारी जगातील एकमेव प्रतिमा असून हे तीर्थक्षेत्र जागतिक तीर्थक्षेत्र म्हणून विकसित करणे शक्य असल्याचे प्रतिपादन महाराष्ट्र सरकारच्या जैन आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी यांनी केले. सदर अंतरिक्ष पार्श्वनाथ तीर्थक्षेत्राचा विकास करून जैन समाजातील दिगंबर व श्वेतांबर समाजाच्या एकतेचे आदर्श उदाहरण जगासमोर सादर करण्याची संधी आपल्याला मिळणार असल्याची भूमिकाही ललित गांधी यांनी मांडली. अंतरिक्ष शिरपूर जैन तीर्थ समाजातील आपापसातील वादामुळे न्यायालयीन प्रक्रियेत जाऊन सुमारे 40 वर्ष मंदिर बंद राहिले व देशभरातील जैन बांधव तीर्थकरांच्या भक्ती, पूजा व दर्शनापासून वंचित राहिले. सर्वोच्च न्यायालयाच्या अंतरिम आदेशानंतर प्रदीर्घ कालावधीनंतर मंदिर खुले झाले, परंतु दोन समाजात छोट्या मोठ्या गोष्टींवरून संघर्षाचे प्रसंग घडत असल्याने या तीर्थक्षेत्राची अवहेलना होत आहे, भाविकांची गैरसोय होत आहे. या पार्श्वभूमीवर सदर वाट मिळविण्यासाठी पुढाकार घेऊन जैन महामंडळाचे राज्यमंत्री दर्जा असलेले अध्यक्ष ललित गांधी यांनी शिरपूर येथे भेट देऊन मंदिराची पाहणी करून दोन्ही समाजातील संत व विश्वस्तांची भेट घेतली. दोन्ही समाजांनी सामंजस्याची भूमिका घेऊन वाद थांबविण्याची आवश्यकता विशद केली. मंदिराची सध्याची स्थिती धोकादायक बनली असून भाविकांना योग्य सुविधा मिळत नाहीत. मंदिराचा तात्काळ जीर्णोद्धार आवश्यक आहे. तसेच मंदिराची स्वच्छता योग्य राखली जात नसल्याबद्दल ललित गांधी यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली व मंदिराचे पावित्र्य जपण्यासाठी मंदिर स्वच्छतेस प्राधान्य देण्याचे आवाहन केले. ललित गांधी यांच्या भेटीप्रसंगी दिगंबर तीर्थक्षेत्र समितीचे प्राध्यापक DA Patil, Phulchandji Jain, Shwetambar समाजाचे दिलीप शहा, प्रकाश सोनी यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
Nashik Today News, Nashik.